ते नाही बनवायला त्यानं बनव. थांबा एक मिनिट, इकडं बघून
धरू नका. ते ते काढा आणा. ते ते इकडून या, इकडून.
या अलीकडून. नाही नाही, थांबा एक मिनिट, इकडून बघू द्या.
ते नाही नाही त्याला काढा आधी.
जा बाजू बाजूला पाहा.
ते ते दगड आहे की नाही, आदर आहे बघा, आणि त्याच्याच खाली आहे बसून चुंबळ.
बाळ धर्म
सुशांत
हा ते कडच आहे की नाही, कडच आहे. हे मोठा नाही, मोठा नाही, ते त्याच्या खालचा इकडे इकडे हिरीतला.
हां. हे हे
हे नाही, त्याच्या पुढं, त्याच्या पुढे, त्याच्या पुढे.
ते
हा ते आदर आहे बघा, त्याच्या खाली आहे.
एवढा होता ना मग पाण्यात.
पाण्यात राही ना.
पाण्यात आहे ना हो.
लावा त्याचं. हा बस त्याच्या खाली आहे बघा.
अरे यार, या मुरमाईमध्ये दडून बसलेला आहे त्यानं.
इकडे वर आला वर डोंगरे.
हो.
हा
पाण्यात नाहीच, इतकं पाण्यात राहू शकत नाही.
हा तेच म्हणतो.
हम्म. हां हां त्या हां डोंगरे डोंगरे तुम्ही पाण्यात त्याच्या खाली होता बघा आता.
हो.
ते तिथं आहे हेंगा, ते प- पांढरं दिसाले का?
हां
इष्टिक बराबर तसंच जाऊ दे.
ते काढलं, खाली फडा काढला वाटायला.
हा हा
ते समोर समोर अण्णा डोंगरे, ते खाली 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 चमकल आता.
एक मिनिट आहो. हे
हा
हे इकडं आला,
हा हा,
बघ आला इकडे.
हे आला.
त्यानं तिथंच होता दडून.
हा मला रायना म्हणाले की पाण्यात, ते पाण्यातच होतं ना.
ऑक्सिजन भेटायला तेव्हा त्याला.
हवा हवा
भरणी फेकता का मला? भरणी द्या.
हा, त्यांना अग्रेसिव्ह झाला.
बरं नाही बरं नाही.
हा हा,
आम्ही करे करा हिडो मारा.
इकडे घ्यायला ना धरून घे पडत पाण्यात.
नाही बनवायला ते ना.
मला आज करा हिडो
भरणी फेकू की नाही? नाही तिकडं. हम्म,
हो
हम्म, आवाज येतो. दोरी आहे का बारीक? यालाच बांधून देता काय?
हो.
मारा. एकही मिनिट लागू दिलं नाही त्याने.
त्याला कुठून तरी मुंडी काढून बघायला ऑक्सिजन त्याला भेटायला
भेटायला. हां
तेवढी साईज नाही.
हा आमचं नाही, ब्राह्मणाची हिरो आहे, यायचं नाही, मारायचं नाही.
मला एक नंबर.